श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या आवडत्या मंत्रमाळा चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत तुरटीबद्दल. एक अशी गोष्ट जी केवळ जंतुनाशकच नाही, तर वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रातही खूप महत्त्वाची मानली जाते. तुरटीमध्ये नैसर्गिक अँटीसेप्टिक आणि जंतुनाशक गुणधर्म असतात. त्यामुळे ती औषधांमध्ये, स्वच्छता करण्यासाठी आणि घरातील वातावरण शुद्ध ठेवण्यासाठी वापरली जाते. पण याच्यापेक्षा जास्त ती ऊर्जा संतुलित करण्यासाठी आणि समस्या दूर करण्यासाठी ओळखली जाते. आज आपण जाणून घेणार आहोत तुरटीचे काही सोपे आणि प्रभावी उपाय, जे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून समृद्धी, शांती आणि सुखशांती आणू शकतात. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी उपाय. तुरटीमध्ये वातावरणातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची विशेष क्षमता असते. जर तुम्ही रोज पाण्यात थोडीशी तुरटी टाकून घर किंवा फरशी पुसली, तर हा उपाय दुःख, तणाव आणि नकारात्मकता कमी करतो. घरात आनंद, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा राहते. कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी उपाय. जर तुम्ही बराच काळ कर्जात असाल, तर बुधवार तुरटीच्या तुकड्यावर कुंकू लावा आणि नागिणीच्या पानात गुंडाळा. नंतर संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली ठेवून दगडाने झाकून ठेवा. या उपायामुळे कर्जमुक्त होण्याची शक्यता वाढते. आर्थिक समस्यांवर उपाय. जर पैशांची कमतरता असेल, तर तुरटी मिसळलेल्या पाण्याने आंघोळ करा. वास्तुशास्त्रानुसार हा उपाय आर्थिक अडचणी कमी करून धनलाभ वाढवतो. व्यवसायात प्रगतीसाठी उपाय. जर व्यवसायात अचानक घट झाली असेल किंवा ग्राहकांची वर्दळ कमी झाली असेल, तर काळ्या कापडात तुरटी बांधून दुकानाच्या किंवा ऑफिसच्या मुख्य दरवाजावर लटकवा. यामुळे वाईट नजर दूर होऊन व्यवसायात पुन्हा वाढ होते.
मुलांना भीतीदायक स्वप्ने पडत असल्यास, जर लहान मुलांना रात्री भीतीदायक स्वप्ने पडत असतील, तर मंगळवारी किंवा शनिवारी रात्री झोपताना त्यांच्या उशाजवळ 50 ग्रॅम तुरटी ठेवा. यामुळे मुलांची झोप चांगली होईल आणि भीतीची भावना कमी होईल.
वैवाहिक जीवनातील कलह दूर करण्यासाठी उपाय. पती पत्नीमध्ये वाद किंवा तणाव असेल, तर काळ्या कापडात तुरटी बांधून पलंगाखाली ठेवा. या उपायामुळे परस्पर संबंध सुधारतात आणि मानसिक ताण कमी होतो. तुरटीचे हे उपाय केवळ घरातील वातावरण शुद्ध करत नाहीत, तर मनशांती आणि समृद्धीही आणतात. वास्तुशास्त्र आणि पारंपरिक श्रद्धेनुसार योग्य पद्धतीने हे उपाय केल्यास तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसून येतील. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.